B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना यासह अन्य कारणांनी राज्यात गेली 5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. मात्र सर्वोच्च न्यायालयानं आज दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळं या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम येत्या 4 आठवड्यात जाहीर करा आणि 4 महिन्यात निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करा, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. 2022 पूर्वी ओबीसीसाठी निवडणुकीत असणारं आरक्षणच कायम राहील, असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. यामुळं लवकरच या निवडणुकांची प्रक्रिया सुरू होणार असल्यानं इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. स्थानिक स्वराज्य निवडणुकीतील ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना यासह अन्य कारणावरील याचिकांवरील सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू होती. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर सुरू असणाऱ्या याचिका आज न्यायालयानं निकाली काढल्या. यामध्ये येत्या 4 आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर करावा, तसंच 4 महिन्यात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी, असं सांगितलं. सन 2022पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाची जी परिस्थिती होती तीच कायम राहील. सुमारे 5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्यानं ग्रामस्तरावरील लोकशाहीची पायमल्ली झाल्याबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. तसंच शासनावर ताशेरे ओढलेत. न्यायालयाच्या या निकालामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू होणार असून Kolhapur महापालिकेसह जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय.